सिंहगडाच्या पायथ्याशी donjae या गावामध्ये gole vadi इथं vijay phalnikar यांनी आपलं घर उभं केलं. निराधार वृद्ध आणि जी निराधार मुलं आहेत त्यांच्यासाठी हे आपलं घर एक जिव्हाळ्याचं स्थान इथं निर्माण झालेलं आहे. या आपलं घरला आम्ही वाढदिवसाच्या निमित्तानं vijay phalnikar यांच्या आपलं घरला भेट दिली आणि vijay phalnikar यांच्याशी 23 वर्ष झालेल्या या आपलं घरला कसा प्रतिसाद मिळाला, आता तिथे हॉस्पिटल कसं अद्ययावत आहे आणि तिथली एकूण माहिती आम्ही घेतली आणि निराधार आणि गरजू या रुग्णांसाठी एक प्रशस्त हॉस्पिटल कसं निर्माण झालं याविषयीची माहिती vijay phalnikar यांनी आम्हाला दिली. हा सगळा 4 एकराचा परिसर आज गोळेवाडीमध्ये उभा आहे. हा सगळा शासनाच्या कुठल्याही मदतीशिवाय आणि समाजामधल्या दानशूर व्यक्तींच्या जीवावर उभा आहे, याचा अभिमान आहे. चला तर आपण आपलं घरच्या vijay phalnikar यांच्याशी गप्पा मारू, त्यांचं मनोगत जाणून घेऊ आणि यामागची त्यांची प्रेरणा काय आहे याची माहिती. या gole vadi परिसराच्या आसपास जी छोटी छोटी 18 गावं आहेत, त्या 18 गावांना, तिथल्या रुग्णांना इथलं हॉस्पिटल, आपलं घरचं हॉस्पिटल अद्ययावत आरोग्य सुविधा पुरवत आहेत. याविषयी vijay phalnikar यांनी आमच्याशी असा संवाद
नमस्कार vijay phalnikar सर.
नमस्कार काका.
साधला.
Apla Ghar
या संस्थेमध्ये हे निराधार मुलं किंवा वृद्ध यांच्यासाठी पहिल्यांदा हे आपलं घर होतं.
बरोबर आहे.
16 वर्षापूर्वी मी इथं आलो होतो.
हो,
त्यावेळेला ई सकाळसाठी मी एक व्हिडिओ केला होता छोटासा.
बरोबर आहे.
आणि आता 16 वर्षानंतर माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपलं घरला आपण तुम्हाला भेटावं ही इच्छा होती.
आज तुम्ही आलात.
आणि तुम्ही हे जे काही उभं केलं आहे सगळं साम्राज्य गरिबांसाठी मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल आणि त्याच्यापेक्षाही जास्त इथल्या या छोट्या छोट्या खेड्यांमधल्या लोकांना पूर्णपणे आधार मिळावा आणि मदतीचा हात तात्काळ मिळावा याच्यासाठी तुम्ही जे हॉस्पिटल निर्माण केलेलं आहे, ही तुमची सगळी संकल्पना किती वर्षापासून चालू होती आणि आता ती बऱ्यापैकी प्रत्यक्ष दिसते आहे.
स्पेशली आरोग्यविषयक. अगदी अगदी उतर आहे. हो हो,
तर यामागची प्रेरणा आणि आता इथे नक्की काय चालतं याची थोडीशी आम्हाला माहिती दिली याचा उपयोग होईल आम्हाला.
नक्कीच. काका, तुम्हाला माहीत असेल की 2001 साली वैभव गेल्यानंतर जे आपलं घर सुरू केलं त्याचं तर तुम्ही चित्रीकरण केलंच होतं. तेव्हा एवढा पसारा आपल्या घरचा वाढलेला नव्हता. पण ती कामं चालू असताना इथली जी बांधकामं वगैरे होती त्यावेळेस इथे जे शेतमजूर लोक यायचे, आदिवासी, कातकरी, ही लोक जेव्हा बांधकामासाठी यायची या ठिकाणी, तर तेव्हा असं लक्षात आलं की यांच्या जखमा बळबळत आहेत, पायात चपला नाही आहे, यांची मुलं सोबतीला यायची, त्यांच्या मुलांची पोटं अशी गरोदरबाईंसारखी फुगलेली आहे, हात बारीक आहे. तर मी त्यांच्याशी चर्चा करताना मग असं लक्षात आलं की अरे हा इथे आरोग्यविषयक असुविधेचा खूपच मोठा प्रॉब्लेम आहे, त्यांच्यासाठी काही करता येईल का? मला असं वाटलं एखादा आपल्या इथल्या एखाद्या रूममध्ये एक छोटंसं क्लिनिक सुरू करावं त्यांना, आणि आठवड्यातून एक दिवस कोणीतरी आपले डॉक्टर मित्र येतील, यांना तपासणी करतील यांची आणि गोळ्या औषधं देतील, एवढी माझी छोटीशी संकल्पना होती. पण आपण म्हणतो ना, सत्य संकल्पाचा दाता परमेश्वर. आपले जर संकल्प चांगले असतील ना, समाजाभिमुख असतील खऱ्या अर्थाने, तर समाज परमेश्वरासारखा आपल्या पाठीशी उभा राहतो.
म्हणजे जशी इच्छा तशी फळं.
तशी फळ. अगदी खरं आहे, अगदी खरं आहे काका. हे म्हणजे हे सूत्रच आहे. म्हणजे जसं अनेक अशा म्हणी लिहिल्यात की जसं एक म्हण आहे की बोया बीज बबूल का आम कहाँ से पाय, म्हणजे तुम्ही जे लावाल तेच उगवेल ना.
हां, <laughs> बरोबर आहे.
आपण चांगलं बीज या ठिकाणी लावलं, हा समाजरूपी वृक्ष आपल्या घरच्या याचा फांद्यांचा असा बहरून आला की आता बघा दोन वटवृक्ष झाला आहे.
आता वटवृक्ष झालाय तो.
हा जरी वटवृक्ष झाला असेल पण ही याला पाणी घालणारी जी माणसं होती ना समाजरूपी, त्यांचं विस्मरण नाही झालं.
म्हणजे ते खरं पायाचे दगड थोडक्यात, म्हणजे ज्यांनी हे इमारत उभी केली सगळं.
हो, त्यांना विसरता कामा नये की ज्यांनी अगदी 1 रुपयापासून लाखो रुपयापर्यंत त्याच्या देणग्या दिल्या असतील, त्यांच्या कष्टाचा पैसा हा सत्पात्री जायला पाहिजे ही खात्री आपलं घरनं निर्माण केली, त्यांना विश्वास दिला. त्यामुळे आज हे जे रुग्णालय आज तुम्हाला मी दाखवलं की ज्याच्यामध्ये काय नाही आहे, 4 ऑपरेशन थिएटर्स आहेत, sonography, colour Doppler, 2D echo, डोळ्यांचे ऑपरेशन चालतात, त्याच्यानंतर कॅन्सर सर्जरी होतात, केमोथेरपी आहे. 10 रुपयामध्ये पेशंटच्या नातेवाईकांना आता तुम्हाला दाखवलं भोजनालय, तिथं पोटभर जेवण मिळतं.
हो
ह्या इतक्या सगळ्या सोयी ह्या समाजरूपी परमेश्वराच्या मदतीने आपल्याला करता येतात. त्यासाठी आम्ही ट्रान्सपरंट असायला पाहिजे, हे जास्त महत्त्वाचं आहे. तर आणि दर जी हॉस्पिटलचे जर तुम्ही बघितले रेट्स, तर तुम्ही तोंडात बोटा घालाल. माझ्याकडे नी रिप्लेसमेंट 1 लाख रुपयात होतं, ऑल इन्क्लुझिव्ह.
हो,
बाहेर 3 लाखापासून पुढे
3 लाखापासून 6 लाखापर्यंत किमान तरी लागतात.
त्याच्यापर्यंत. डोळ्यांचे ऑपरेशन लेझरचं बाहेर 50,000पासून पुढे आहे, माझ्याकडे 7,500-8,000 रुपये लेझरचं सांगतो मी तुम्हाला.
मी याच्यासाठी याच गावातला माणूस पाहिजे असं काही नाही, कुणीही येऊ शकतो.
नाही, भारतातला कुठलाही होते, मी महाराष्ट्रही म्हणत नाही.
हो,
<laughs> आणि तशीच परिस्थिती आहे. आता गेले 14 वर्ष हे हॉस्पिटल चालू आहे. आता इतकी माझ्याकडे पुण्यातले तर येतातच, या आसपासच्या गावातले येतात, नवी मुंबई, दौंड, यवत, परभणी, इव्हन नागपूरच्याही पेशंटची कॅन्सर सर्जरी आम्ही केली.
म्हणजे थोडक्यात समाजातला कुणीही माणूस येऊ शकतो, त्याला काही
हो, कुणीही येऊ शकतो, गरीब श्रीमंत काही भेद नाही. आपण सुरू केलं आहे गरिबांना की कुठेही नडता कामा नये तो पेशंट, आणि त्याच्या गळ्यातलं घरदार गहाण टाकायला नको, गळ्यातलं विकायला नको.
खरंच आहे.
म्हणजे त्याच्याकडे पैसे असेल तरी इथे ट्रीटमेंट होईल, नसेल तरी ट्रीटमेंट होईल, तो इथून परत जाणार.
वैभव फळणीकरच्या एका अपघातानंतर हा जो काही वेगळी दिशा तुम्ही तुमच्या आयुष्याला दिली आणि एका अर्थाने ही समाजाला वेगळी दिशा दिलेली आहे तुम्ही, आणि त्याचं हे रूपांतर इतक्या छान पद्धतीनं होत आहे. तर इथे तुम्हाला कलावंत म्हणजे बेसिकली तुम्ही दूरदर्शनमध्ये होतात, त्यामुळे तुम्हाला कलाविश्वातल्या लोकांचं खूप पाठबळ इथे सगळ्या नटांचं, म्हणजे आता दिलीप प्रभावळकर आहे, विक्रम गोखले होते, नाना पाटेकर आहे, नाना पाटेकर तर शेजारीच राहतो, भार्गवी चिरमुले आहे.
बरोबर आहे. हो. नाना पाटेकर आहेत, भार्गवी चिरमुले आहे, अनेक अनेक मंडळी कलाक्षेत्रातली, म्हणजे सिने जगतातली आहे, नाट्यक्षेत्रातली आहे, गायक कलावंत आहेत.
हो
सुरेश वाडकर पण आमचे ट्रस्टी होते, मृणाल कुलकर्णी ट्रस्टी होती आमची.
हो,
पण ह्या सगळ्या मंडळींचं इतकं छान योगदान.
म्हणजे कलावंत तर आहेच, पण दानशूर व्यक्ती किती मिळाल्या तुम्हाला?
म्हणजे जयंतराव येरवडेकरांसारखी मंडळी आहेत, सुनील कराडसारखी मंडळी आहेत, अनेक अनेक मंडळी आहेत की मी यादी, मनीषा निश्चल ज्या गायिका आहेत त्यांनी तर हॉस्पिटलसाठी मोठं मोठं योगदान दिलं आहे.
हां, हो हो, ते कार्यक्रम पण झाला होता इथे, बरोबर.
तर हो हो, या ठिकाणी तर असे अनेक दानशूर मंडळी आहेत आणि अनेक कंपन्या, टी सिस्टीम आहे, फ्रँकी फायबर आहे, खूप कंपन्या, 50 एकच्या विप्रो आहे, अशा अनेक कंपन्यांची CSRमधून याला मदत होते.
हो.
त्यामुळे आम्ही एक अत्यंत कमी दरामध्ये ह्या सगळ्या शस्त्रक्रिया किंवा उपचार आम्ही गरीब रुग्णांना देऊ शकतो.
सध्या सर इथे किती निराधार वृद्ध राहतात आणि मुलं किती राहतात इथे?
48 मुलं आहेत आईवडील नसलेली आणि निराधार आजी आजोबा 12 आहेत.
हां हां, बरं आहे.
आणि असा हा संसार आज गेले 23वं वर्ष आता सुरू झालं आहे संस्थेला, छान चालू आहे.
हो, हे फळणीकरांचं आपलं घर नाही, हे समाजाचं आपलं घर आहे.
पण आपण अशी नाही, समाजाचं आपलं घर, अगदी परफेक्ट बोललात तुम्ही. आपलं घर हे इथल्या मुलांनी म्हटलं पाहिजे, इथल्या आजी आजोबांनी म्हटलं पाहिजे, आलेल्या पाहुण्यांनी म्हटलं, कुठे चालत आपलं घर. मुलांनी हे सांगता कामा नये कारण एखाद्याने विचार, तू कुठे शिकतोय, तर अनाथाश्रमात नाही, आपलं घर.
हो, खरं आहे.
आणि आजी आजोबांनी पण म्हटलं तुम्ही कुठे राहता, आपल्या घरमध्ये. मग कुठे ते वृद्धाश्रम अनाथाश्रम असं वाटतं का वगैरे.
म्हणजे थोडक्यात मी म्हणायचं नाही, आपलं म्हणायचं.
बरोबर, आपलं, आपल्या सगळ्यांचं आपलं घर.
तो आपलेपणा जो आहे तो समाजासाठी हा आपलेपणा सगळा तुम्ही जो जपलेला आहे आणि तो मुळातमध्ये तुमच्यामध्ये जो ओलावा आहे, संवेदनाचा ओलावा, आणि तुम्ही आणि तुमची पत्नी आणि तुमच्या आईचं पण याच्यात खूप मोठं योगदान आहे.
बरोबर आहे, बरोबर. त्याच परिस्थितीत मी पण गेलो एकेकाळी, योगदान होतं. खरं खरं खरं.
तुमच्या या कार्याबद्दल मनापासून आभार.
अच्छा, नाही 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 नाही, आशीर्वाद असू द्या.
आणि तुम्ही जे काही करता आहात त्यासाठी अधिक तुमच्या मनामध्ये ज्या इच्छा आहेत त्या सगळ्या परिपूर्ण होत याच्यासाठी आपल्याला खूप खूप आभार.
धन्यवाद. आशीर्वाद असू द्या पाठीशी. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.
Thank you, thank you.
नमस्कार.
नाही, ते आता सगळं मुलांची बिल्डिंग समोर इथे पाहून गेस्ट हाऊस, खूप सुंदर गेस्ट हाऊस.
तुम्ही राहायला.